हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय माथेरानच्या विकास संदर्भामध्ये. माथेरान नगरपालिकेची निवडणूक लागलेले, मतदारांचा कौल काय, माथेरानचा विकास काय, याच अनुषंगाने आपण थेट माथेरानमध्ये आलेलो आहेत. आपण गिरीश पवार जे आहेत उमेदवार आहेत शिवराष्ट्र पॅनलचे. सर, स्वागत आहे तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
खरं तर संतोष पवारांचे तुम्ही बंधू आहात, त्यांचं आम्ही सामाजिक पत्रकारिता काम केलंय, तोच पुन्हा एकदा राजकीय वारसा घेऊन जे जरी पत्रकारिता किंवा सामाजिक बांधिलकी जपणारे पवार म्हणून ओळखले जातात, आता कुठेतरी राजकारणात पवार बंधूंना यावं असं वाटलं, पहिल्यांदा निवडणूक लढवतायत, काय वाटतं?
कसं आहे, आमचे बंधू संतोष पवार, आमचे वडील धोंडू लक्ष्मण पवार, स्वातंत्र्य सैनिकांचा आमचा वारसा लागलेला आहे आणि तो वारसा आमच्या बंधूंनी पुढे चालवला, पत्रकारितेतून चालवला आणि त्यांचं जे कार्य आहे तेच पुढे नेण्यासाठी मी आता या क्षेत्रात उतरलेलो आहे.
वारसा. मूळ मुद्दा असा की संतोष पवारांनी पत्रकारिता वारसा, वडिलांनी स्वातंत्र्य सैनिकांचा वारसा, आता राजकारणाचा वारसा, कसं वाटतंय सध्या?
तसं बघाल तुम्ही तर माझे वडील पण नगरसेवक बनले होते, भाऊ पण नगरसेवक बनलेला आहे आणि आता तिसऱ्या म्हणजे मी पण त्या नगरसेवक पदाची उमेदवारी आता घेतली, मला मिळालेली.
हम्म. हम्म. हा.
शिवराष्ट्र पॅनलने माझा विश्वास दाखवला, त्यांनी मला उमेदवारी दिलेली आहे. आणि सामाजिक क्षेत्रातून काम करता करता आम्हाला राजकीय क्षेत्रात काम करता येतं, कारण की सामाजिक क्षेत्रात काम करताना बऱ्याच गोष्टी अशा असतात की स छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत सामाजिक क्षेत्रात काम करताना, त्या राजकीय दृष्ट्या जॉईन असतात एकमेकांना, त्यासाठी काम करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणून मला असं वाटलं की आपण या निवडणूक लढवावी.
निवडणूक. सर, अनेक वर्ष वन समितीचे तुम्ही प्रमुख होतात, माथेरानच्या पर्यटनावर तुम्ही काम करताय, काय स्थिती होती आता वन समितीचे, काय त्या काळात केलेले कामं वगैरे, कशा अडचणी आलेल्या आहेत?
मागं आम्ही ज्या वेळेला मी वनसमिती होतो गेले सात वर्ष, आता या सध्या आमचे वनसमिती अध्यक्ष दुसरे आहे, त्यावेळेला मी सात अध्यक्ष असताना आम्ही सामाजिक वनीकरण, वृक्षारोपण, डस्टबिनसाठी पर्यटकांना बेंच पुरवणं, या इतर सगळ्या सामाजिकदृष्ट्या काम आम्ही ज्या जेवढं राबवता येईल तेवढं आम्ही राबवलं.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणजे प दस्तुरी वन येताना पर्यटकांनी दमछाक होती, त्यावेळी बेंचेसची सुविधा नव्हती, तर सिमेंट बेंचेस आम्ही त्यावेळी त्यांना लावून दिले.
हम्म.
म्हणजे आपण मेन एंट्री पॉईंटला बघाल तर त्यावेळी वृक्षारोपण केलं.
हम्म.
त्यानंतर आम्ही आदिवासी साम ज्येष्ठ नागरिकांची संस्था आहे त्यांच्यामार्फत वृक्षारोपण केलं, पत्रकारांची संस्था होती त्यांच्यामार्फत वृक्षारोपण केलं.
हम्म.
आणि प्रत्येक असे वन समितीमध्ये असताना वृक्षारोपणाचे आम्ही वार्षिक जे कार्यक्रम असतात दरवर्षी ते कंटिन्यू आम्ही राबवत होतो आणि ते चांगल्या प्रकारे राबवून यशस्वी पण केलेले आहेत.
हम्म. हम्म. सर, तुम्ही सुखदुःखामध्ये असतात, पवार बंधू नेहमीच असतात, कसं मराठा समाजाचं तुम्ही काम करताय, सध्या परिस्थिती काय आहे, त्याचा फायदा तुम्हाला सामाजिक मदतीला बांधिलकी, मतदार तुम्हाला ऍक्सेप्ट करतील?
शंभर टक्के करतील, कारण की आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करताना गेली तेवीस वर्ष मी मराठा समाजाचा सद कार्यकारिणी सदस्य म्हणून काम करतोय. यावेळेला मी मराठा समाजाचा उपाध्यक्ष आहे. माथेरानला मराठा समाज हा राजकारण करत नाही, हा समाजकारणच करतो. आणि समाजकारण करत असताना माथेरानच्या काही बरेच अंशी आमचे माजी नगराध्यक्ष बरेच असे आहेत की त्यांनी त्यांना समाज नगरसेवकांना पदावर पाठवलेलं आहे. सामाजिक कार्य करताना प्रत्येक समाज घटक हा आमच्या पाठीशी उभा राहून आम्हाला मतदान रूपी मदत करून तो आम्हाला पुढे नगरसेवक म्हणून पाठवतोच पाठवतो.
सर, विजन काय? समजा मतदारांनी ठरवलं तुम्हाला नगरसेवक म्हणून संधी द्यायची, तर तुमच्या समोर प्रभागासाठी किंवा माथेरान बाबा हे करायचंय, ऑलरेडी तुम्ही सामाजिक काम करता पण आता राजकीय प्लॅटफॉर्मवर तुम्हाला काम करायला संधी मिळाली तर काय?
आता माथेरानला माझ्या प्रभागामध्ये बऱ्याच समस्या आहेत. अंडरग्राऊंड गटाराच्या समस्या आहेत, कचऱ्याच्या समस्या आहेत, गार्डनच्या समस्या आहेत, ज्या ज्या कुसून कारण किरकोळ गोष्टी काय आहेत माथेरानला, माथेरानला प्रत्येक समाज घटकांना किंवा प्रत्येक मतदाराला काय हवं असतं, रस्ते, लाईट, वीज, पाणी या सुविधा त्यांना योग्य वेळी मिळाल्या, योग्य त्यांच्या अडचणी त्या असतात त्या सोडवल्या की त्यांना बाकी काय राहत नाही. आणि माथेरानचं विजन बोलाल तर बंधूंच्या आमच्या डोक्यात माथेरान पर्यटन दृष्ट्या जागतिक स्तरावर जावं हे विजन त्यांच्या डोक्यात आहे आणि त्या विजनसाठी आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार.
सर, आज संतोष पवार असते तर वेगळं चित्र माथेरान मिळालं असतं, निवडणूक सोपी झाली असती, काय वाटतंय? भाऊ आज आपल्यात नाहीये.
निश्चित निश्चित भावाची कमतरता मला खूप जाणवते. वेळोवेळी जागोजागी त्याचं आठवण आम्हाला आहे आणि त्याची पाठबळ आमच्या पाठीशी असणारच आहे, कारण की त्यांनी जे काम गावासाठी केलेलं आहे, झोपडपट्टीपासून पत्रकारितेमधून इतर सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी राबवलेल्या आहे आतापर्यंत मात्रामध्ये, त्याचं निश्चित पाठबळ मला मला मिळणार ही मला खात्री आहे.
सर, तुम्ही व्यवसाय करतायत, दुकान चालवतायत, काय पर्यटकांच्या काय भावना असतात साधारणपणे माथेरान पुढे जावं, चर्चा तुम्ही पर्यटकांसंदर्भामध्ये करतात, काय त्यांची भावना असते की माथेरान कुठेतरी मुंबई पुण्यापासून जवळ आहे पण मात्र ते ज्या पद्धतीने डेव्हलपमेंटच्या जायला पाहिजे होतं, जे ऍक्सेप्ट करायला पाहिजे केंद्र राज्य सरकारने, ते होत नाहीये, कुठंतरी अन्याय किंवा माथेरानकर होतच पण परत केंद्र राज्य सरकार करतं, याची खंत कुठेतरी पर्यटक बोलून कधी दाखवतात का तुमच्या समोर?
निश्चित दाखवतात. काय असतं, एक तर म्हणजे त्यांना येणं जाण्याची सुविधा इझी व्हायला गरजेचं आहे, जागोजागी टॉयलेट, स्वच्छता, पाणी यांची सोय होणे गरजेचं आहे, ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची सोय होणे गरजेचे आहे आणि पॉईंटला गेल्यानंतर पॉईंट गेल्यानंतर तिथलं सुशोभीकरण व्यवस्थित होणं गरजेचं आहे. आजपर्यंत माथेरानला बरेच पॉईंट नाही, पण गेल्या ह्या पाच वर्षामध्ये जेव्हा प्रेरणा सावंत नगराध्यक्ष होत्या त्यांनी त्यांच्या माध्यमातून माथेरानचे अकरा पॉईंट डेव्हलप करायला घेतलेले आहेत आणि त्या सुशोभीकरण निश्चित त्याचा फायदा माथेरानच्या पर्यटकांना आणि आम्हाला माथेरानचे स्थानिक नागरिक व्यावसायिक म्हणून आम्हाला निश्चित होतोय त्यांचा.
आणि पर्यटकांची समस्या काय असते, त्यांना काही गोष्ट नाही, माथेरानला एंटरटेनमेंट म्हणून काय, माथेरानला नाविन्यपूर्ण वेगळं काय करू शकता तुम्ही, ह्या गोष्टीकडे लक्ष देण्याची आपल्याला सध्या गरज आहे.
हे हे होते गिरीश पवार सर. तुम्हाला खूप पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. गिरीश पवारांनी माथेरानचं राजकारण असेल, माथेरानचं पर्यटन संदर्भामध्ये असेल किंवा सुखदुःखाला जाणारा गिरीश पवार आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि आपला बंधू आज असता तर हा विजय निश्चित ज्या पद्धतीने अपेक्षित आहे तसाच झाला असता, अशी भावना गिरीश पवारांनी व्यक्त केली. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.